आगामी महानगरपालिका निवडणुकीत भाजप आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलं. भाजपने एकत्र येण्याचा प्रस्ताव दिल्यास मनसे देखील प्रस्ताव स्वीकारण्यास तयार असल्याचं सांगितलं जात आहे. पालिका निवडणुकीत भाजपसोबत एकत्र येण्यास मनसे सकारात्मक असल्याची माहिती आहे. भाजपकडून प्रस्ताव आल्यास मनसे विचार करणार असल्याची माहिती आहे. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये जिथे शक्य असेल तिथे raj thakre यांना सोबत घेऊन त्यांच्यासोबत युती करू असे मोठं वक्तव्य मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शुक्रवारी केलं. पण फडणवीसांच्या वक्तव्या अगोदर निवडणुकीतील पराभवानंतर मनसेची एक बैठक झाली होती. त्या मंथन बैठकीत सर्व नेत्यांचे मत जाणून घेतलं. त्या बैठकीत एकमत झालं की आपण आता विचार न करता फक्त हिंदुत्वाच्या मार्गाने पुढे गेले पाहिजे, त्यासाठी आपण भाजपसोबत राहणे गरजेचे असल्याचं मत नेत्यांनी मांडलं. लोकसभा निवडणुकीत आपण भाजपाला मदत केली आहे. विधानसभा जरी आपण स्वबळावर लढल्या आणि निकाल आपल्या बाजूने लागला नसला तरी आपण आता भाजपसोबत राहिले पाहिजे. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी वक्तव्य केल्यानंतर याला आणखीनच बळ मिळाले असून मनसे नेत्यांनी आम्ही सकारात्मक असल्याचं मत दिल्याचं माहिती आहे. मनसे प्रमुख raj thakre देखील सकारात्मक असल्याची चर्चा आहे. निवडणूक निकालानंतर अद्याप raj thakre आणि भाजपच्या कोणत्याही वरिष्ठ नेत्यांची थेट शपथविधी समारंभाला raj thakre गैरहजर होते. परंतु फडणवीस आणि raj thakre यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध आहेत. जरी दोघांची मैत्री असली तरी पक्षात मैत्री होते का हे पाहणे महत्त्वाचे आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर आता उद्धव ठाकरे हे आपला शेवटचा गड म्हणजे मुंबई महानगरपालिका वाचवण्यासाठी कामाला लागलेत. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकत आहे. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशामुळे शिवसेनेचा अभेद्य किल्ला अशी ख्याती असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत काय होणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. जर मनसे आणि भाजप शिवसेना शिंदे एकत्र आल्यास उद्धव ठाकरेंसाठी ही निवडणूक जड जाईल. विशेष म्हणजे raj thakre यांनी लोकसभा निवडणुकीवेळी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, पण विधानसभा निवडणुकीत भाजपने raj thakre यांच्या पक्षाचा विचार केला नाही. त्यामुळे raj thakre यांनी स्वतंत्र निवडणूक लढली, पण ठाकरेंच्या पक्षाला एकही जागेवर यश मिळालं नाही. विधानसभा निवडणुकीनंतर काल devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यावेळी raj thakre यांनी ट्विट करत शुभेच्छा दिल्या. तसेच पुढची पाच वर्षे सरकारच्या कुठल्याही चांगल्या उपक्रमांना माझा माझ्या पक्षाचा पाठिंबा असेल असेही raj thakre म्हणाले होते.